नमस्कार मंडळी. मंडळी या मे महिन्यात चौदा तारखेला गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे. गुरुग्रह वृषभ राशीमधून मिथुन राशीमध्ये पदार्पण करणार आहे व चौदा मे दोन हजार पंचवीस पासून एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत गुरुग्रहाचं गोचर भ्रमण या मिथुन राशीमधून सुरू राहणार आहे. गुरुग्रह हा साधारणपणे एका राशीमध्ये तेरा महिन्यांसाठी गोचर भ्रमण करत असतो, त्यामुळे गुरुग्रहाचा झालेला हा बदल हा साधारणतः वर्षभरासाठी असतो असं आपण ढोबळपणे म्हणू शकतो. परंतु काही वेळेला मध्येच गुरुग्रह पुढच्या किंवा मागच्या राशीमध्ये गोचर भ्रमण करतो. याही वेळेला गुरुग्रह अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशीमधून बाहेर पडून कर्क राशीमधून गोचर भ्रमण करणार आहे. म्हणजे साधारणतः दीड महिन्याचा तो कालावधी असणार आहे. गुरुग्रह कर्क राशीमध्ये त्यावेळेला राहणार आहे व पुन्हा पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत पुन्हा मिथुन राशीतून गोचर भ्रमण सुरू करणार आहे, म्हणजे पुढचे सलग सहा महिने. गुरुग्रहाला ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा ग्रह मानला जातो. गुरुग्रह हा नावाप्रमाणेच मार्गदर्शन करणारा मार्गदर्शक तत्वाचा ग्रह आहे. तसेच प्रत्येक शुभ व मंगल कार्यामध्ये गुरुग्रहाचं गोचर भ्रमण पाहिलं जातं, कारण ते पाहणं तितकंच महत्त्वाचं असतं. यालाच आपण राशीला गुरुबळ आहे किंवा नाही असं संबोधतो. गुरुग्रह हा संस्कार, सात्विकता, भक्ती, अध्यात्म, धर्म, शिक्षण, लग्न कार्य, संतती, कुठल्याही कार्यातलं यश या सगळ्या गोष्टींचा कारक ग्रह म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये पाहिला जातो, अभ्यासला जातो. आणि म्हणूनच ज्यांच्या मूळ पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असतो त्यांना त्यांच्या जीवनामध्ये बऱ्यापैकी चांगलं यश अगदी वेळेत मिळताना दिसतं. अशा व्यक्ती समाजामध्ये चांगला मानसन्मान मिळवताना सुद्धा दिसतात. गुरुग्रह हा धनु व मीन या राशींचा स्वामीग्रह असून कर्क राशीमध्ये गुरुग्रह उच्च राशीचा असतो. थोडक्यात काय तर आपल्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रह धनु, मीन व कर्क राशीमध्ये शुभ फळ देतो, तर मकर राशीमध्ये गुरुग्रह नीच राशीचं फळ देतो, म्हणजेच अशुभ. चला तर मग आता आपण जाणून घेऊया आपल्या कुंभ राशीसाठी गुरुग्रहाचा होणारा हा जो राशी बदल आहे, स्थान बदल आहे, तो कसा राहणार आहे, काय मिळणार आहेत शुभ किंवा अशुभ फळं व काय करायचे आहेत आध्यात्मिक उपाय शुभ फळाच्या प्राप्तीसाठी आणि वाढीव शुभ फळ मिळण्यासाठी. अर्थात आपल्या मूळ कुंडलीमधील गुरुग्रहाची स्थितीनुसार व आपल्या राशीला सुरू असलेल्या सध्याच्या दशा महादशा यानुसार ही फळं मिळताना दिसतील. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे, अभ्यासायचा आहे. व हे ज्योतिष कथन आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्म राशीनुसार आपण सांगत आहोत, हे सुद्धा कृपया लक्षात ठेवावं.
आता आपल्या कुंभ राशीचा विचार केला तर कुंभ राशीच्या पाचव्या स्थानातून म्हणजे शुभ स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे गुरु, जे फारच शुभकारक समजलं जातं. आर्थिक सुबत्ता व स्थिरता देणारा हा योग समजला जातो, कारण भाग्याचं भाग्यस्थान म्हणून या पंचम स्थानाची ओळख आहे ज्योतिषशास्त्रात. कुंडलीमधलं हे पंचम स्थान संतती, प्रेमसंबंध, उच्च शिक्षणासाठी शुभ फळ देणारं स्थान आहे. त्यामुळे याचा सर्वाधिक लाभ जो मिळणार आहे तो विद्यार्थ्यांना विविध माध्यमातून होताना दिसेल. विद्या अभ्यासातली प्रगती, महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा, शिष्यवृत्ती, उच्च शिक्षणासाठी परदेशगमन, कॅम्पस प्लेसमेंट, सिलेक्शन अशा सर्व गोष्टींसाठी हा गुरुग्रहाचा बदल विद्यार्थी मंडळींना त्यांच्या प्रामाणिक प्रयत्नांना चांगली साथ व यश मिळवून द्यायला मदत करताना दिसेल. कुंडलीतील हे पाचवं घर संततीबद्दल सुद्धा शुभ परिणाम वाढवणारं राहणार आहे. त्यामुळे ज्यांना संतती विषयात काही समस्या होत्या, संतती होण्यामध्ये अडचणी सुरू होत्या किंवा सध्या सुरू आहेत, त्यांना हे गुरुग्रहाचं गोचर भ्रमण शुभ साथ देणारं राहणार आहे. तर संतती विषयामध्ये पुन्हा एकदा नव्याने योग्य डॉक्टरी सल्ला घेऊन संतती विषयात सकारात्मक पाऊल उचलायला हरकत नाही. आपल्या राशीच्या पालकांना आपल्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील त्यांच्यासाठी हा कालखंड अत्यंत लाभाचा राहील व मुलांकडून सुद्धा आपल्या अपेक्षा या काळात बऱ्यापैकी पूर्ण होताना दिसतील. त्यामुळे पालक म्हणून आपल्याला समाधान व आनंद मिळवून देणारं हे वर्ष राहणार आहे. ज्यांना शेअर मार्केटमध्ये पॅसिव्ह इन्कम, एक्स्ट्रा अर्निंग्स करायचं आहे त्यांनी अवश्य शेअर मार्केटचा टेक्निकल अनालिसिसचा जो अभ्यास आहे तो सुरू करून शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायला हरकत नाही. तर जी मंडळी आधीपासूनच शेअर मार्केटमध्ये काम करतायत आपल्या राशीची, त्यांनी आपला अभ्यास जरा अजून जास्त वाढवून योग्य असे आपले उत्पन्न वाढीकडे लक्ष द्यायचं आहे. साडेसातीच्या अंतिम टप्प्यामध्ये गुरुग्रहाची ही शुभ साथ आपल्यासाठी निश्चितच फायदा मिळवून देणारी ठरणार आहे. गेल्या वर्षभरात राशीला आलेला चौथा गुरु व शनीची साडेसाती, त्यामुळे बऱ्याच कामामध्ये मनासारखं यश मिळालेलं नाही. काही कामं उगाचच रखडत गेलेली आहेत. प्रचंड मानसिक त्रासाला सामोरं जावं लागलं या सगळ्या काळात आणि या सर्व गोष्टींपासून आता हळूहळू बाहेर पडायला मदत मिळेल. त्यामुळे जुन्या रखडलेल्या कामावर पुन्हा एकदा लक्ष देऊन अभ्यास व योग्य असं नियोजन करून सुरुवात करायला हरकत नाही. गती धीमी राहिली तरी मार्ग यशाकडे जाणारा निश्चित राहील, एवढं मात्र नक्की. आणि म्हणूनच हे वर्ष म्हणजे मे दोन हजार पंचवीस ते जून सव्वीस संतती, शिक्षण, विवाह यासाठी शुभ परिणाम देणारे राहील. गुरुग्रहाची दृष्टी कुंडलीमधल्या ज्या घरावर पडते तिथे शुभ परिणाम अधिक प्रमाणामध्ये मिळताना दिसतात. अशा या गुरुग्रह कुंडलीमध्ये तीन घरांवर आपली दृष्टी टाकत असतो. ज्या ठिकाणी असतो तिथून तीन घरं. पहिली दृष्टी पडत आहे भाग्यस्थानावर, त्यामुळे आपल्या कार्याला भाग्याची सुंदर साथ मिळेल.
ज्यांना शिक्षण, नोकरी यासाठी परदेशात जाण्याचं स्वप्न आहे त्यांच्या प्रयत्नांना यामुळे बऱ्यापैकी साथ मिळेल, यश मिळताना दिसेल. धार्मिक व मांगलिक कार्य या वर्षभरात सहज आणि यशस्वीपणे पार पडतील. जी मंडळी सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, राजकीय विषयामध्ये काही नवीन कार्याची सुरुवात करू इच्छितात त्यांच्यासाठी हे वर्ष शुभ परिणाम मिळवून देणारं राहील गुरुच्या अंमलाखाली. तर जी मंडळी आधीपासूनच या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना आपल्या कार्याचा वाढ कार्याची वाढ करणं, विस्तार करणं अधिक जास्त सोयीचं जाईल. तर काहींना या क्षेत्रातील एखादं मानाचं व जबाबदारीचं पद सुद्धा भूषण भूषवायला मिळेल. गुरुग्रहाची दुसरी जी दृष्टी आहे ती कुंडलीच्या लाभस्थानावर, म्हणजे ही सातवी दृष्टी आहे, म्हणजे अकराव्या घरावर पडत असल्यामुळे मित्रपरिवार, सहकारी, नातेवाईक यांच्याकडून आपल्या कार्याला योग्य अशी साथ, मदत, मार्गदर्शन सुद्धा मिळेल. काही नवीन मित्रमंडळी आपल्या कार्याशी जोडली जातील, त्यामुळे आपल्या कार्याचा विस्तार करायची संधी अजून वाढेल. जुन्या काही गुंतवणुकीतून लाभ पदरात पडायला ही वेळ म्हणजे हे वर्ष अनुकूल राहणार आहे. तेव्हा अवश्य आपल्या जुन्या गुंतवणुकीमध्ये लक्ष द्या व अवश्य प्रॉफिट बुकिंगचा फायदा करून घ्या. व या गुरुग्रहाची जी तिसरी दृष्टी आहे, म्हणजे सात पाचवी, सातवी आणि ही नववी दृष्टी कुंडलीच्या प्रथम स्थानावर पडते आहे, ज्यामुळे आपल्याला आपल्या व्यक्तिमत्व विकासावर अधिक भर द्यायचा आहे. काहीतरी नवीन शिक्षण घेणं, स्वतःचं नॉलेज वाढवणं, अपडेट करणं, अपग्रेड करणं, यासाठी हे वर्ष आपल्यासाठी महत्त्वाचं राहील, ज्याचा लाभ आपल्या कार्यक्षेत्रामध्ये उत्तम होताना दिसेल. कार्याच्या ठिकाणी मानसन्मान, उच्च अधिकार, पदप्रतिष्ठा यांच्या प्राप्तीचा अनुभव या वर्षात आपल्या राशीच्या मंडळींना येताना दिसून येईल. मंडळी, हे सगळं जरी खरं असलं तरी सुद्धा या वर्षभरामध्ये मे पंचवीस ते जून सव्वीस, याला आपण वर्ष म्हणतोय कारण हे गुरुचं वर्ष आहे, आपल्याला श्रद्धा व सबुरीचा अंमल करायचा आणि हे सगळं ठेवून आखणी करायची आपल्या कामाची. कुठलीही घाईगर्दी करून चालणार नाही. या वर्षभराच्या काळात गुरुग्रहाची शुभ फळं जोरकसपणे आपल्याला मिळवायची आहेत, तर त्यासाठी महाविष्णूंची उपासना, साधना वाढवायची आहे, करायची आहे. आणि यासाठी रोज ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप एक माळ व रोज तीन वेळा महालक्ष्मी अष्टक पठण अवश्य सुरू ठेवावं. आपल्या देवपूजेमध्ये सुदर्शन यंत्र व श्रीयंत्र अवश्य पूजेत ठेवून त्याचं रोज दर्शन घ्यावं. तर मंडळी, ही होती आपल्या कुंभ राशीसाठीची गुरुग्रहाच्या राशी बदलाच्या परिणामाची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या विषयाचा हा व्हिडिओ पोहोचण्याकरता शेअर करायला विसरू नका. आणि हो, आवडला असेलच तर लाईक सुद्धा करा. मंडळी, ही होती गुरुबदलाची आपल्या कुंभ राशीसाठी असणारी परिणामकता. आपल्याला हा गुरुबदल सुखाचा, समृद्धीचा जावो हीच गुरुच्या चरणी प्रार्थना करून आपण विषयाला इथेच थांबूया. मंडळी, आपल्याला आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयातलं सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असतं, अर्थात आम्ही ते ऑनलाईन पद्धतीनेच देतो. तर आपण आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती घ्यावी व नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करावी. आणि आमचा नंबर आहे nine eight nine two one five six one six three.
म्हणजे हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. तसेच आपल्या ज्या विविध गोष्टी आहेत, जशी काही यंत्र आहेत, काही रुद्राक्ष आहेत, तर याची सुद्धा मागणी करायची असेल तर आधी व्हॉट्सअप मेसेज करा, त्याबद्दल जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. विद्यार्थ्यांसाठी तयार केलेलं गणेश रुद्राक्ष म्हणजे गणेश रुद्राक्ष आम्ही सिद्ध करून आपल्याला देत असतो. त्याचप्रमाणे सिद्ध गणेश यंत्र आणि सरस्वती यंत्र सुद्धा आपण मागवू शकता विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी. तसेच आपल्या वास्तूमधली शुभ ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही हे जे धूपदीप पात्र आणलेलं आहे हे सुद्धा आपल्याला मागवायचं असेल तर आपण अवश्य याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे आमची ही जी विविध पुस्तकं आहेत, चैतन्य लहरी, श्री सप्तशती गुरुचरित्रसार, याची सुद्धा आपल्याला जर मागणी करायची असेल तर याची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, अवश्य त्यामध्ये माहिती घ्या. मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुढच्या भागामध्ये नवीन विषयाची माहिती घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.